तिचा मोठा हात आहे त्याच्यात.
या आता इकडे.
हे दुपारी टीमनी मध्ये आपले व्हिडिओ वगैरे बनवले.
लहान असलेले नंतर. नमस्कार, आम्ही ग्रामपंचायत चिंचघर च्या वतीने या ठिकाणी आमचे सरपंच प्रेमा नांगरे मॅडम आहेत, म्हणजे सहकारी ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर ग्रामपंचायत अधिकारी आहेत. घोनसई या गावामध्ये विठू माऊली सेंद्रिय गांडूळ खत प्रकल्प जो आहे, याचे प्रोप्रायटर आहेत श्री किशोर चौधरी आणि सौ मनीषा चौधरी. बऱ्याच दिवसापासून आमची इच्छा होती की या त्यांच्या प्रकल्पाला भेट द्यावी, त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. आमच्या गावामध्ये आम्ही कचऱ्यावर वर्गीकरण करतो, ओला आणि सुका कचरा. तर ओल्या कचऱ्यापासून अशाच प्रकारे कंपोस्ट किंवा गांडूळ खत बनवण्याचा आमचा मानस आहे. तर ही प्रक्रिया काय आहे हे जाणून घेण्यासाठी या ठिकाणी आम्ही किशोरदादांच्या या ठिकाणी शेतावर आलेलो आहोत. तर मी त्यांना विनंती करेन की एक थोडक्यात आपण हा जो प्रकल्प उभारलेला आहे आणि आम्हाला ग्रामपंचायत स्तरावर कसा करता येईल याबद्दल आपण माहिती द्यावी.
प्रथम तुमच्या सगळ्यांचं मी अत्यंत आभारी आहे की तुम्ही या छोट्याशा माझ्या प्रकल्पाला व्हिजिट दिली.
थोडं पुढे, थोडं पुढे.
मागच्या आठवड्यातच आपलं बोलणं झालं होतं मला वाटतं, आणि ते त्याप्रमाणे तुम्ही बिझी असल्यामुळे काही येता आलं नाही तुम्हाला, आणि तुम्ही इथं आलात. अतिशय चांगला असा प्रकल्प आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीने सांगताय की प्रक्रिया प्रत्येक गोष्टीवर केली तर एक नवीन असा एक प्रकल्प किंवा एक त्याच्यामधून नवीन एक चांगला असा हे तयार होऊ शकतो उपक्रम, किंवा जो शेतीला पूरक आहे असा उपक्रम तयार होऊ शकतो. तर त्या पद्धतीने हा आहे. आणि तुमची संकल्पना काय आहे तर त्याप्रमाणे मी तुम्हाला मदत करेन. तुमच्या पूर्ण संकल्पनेला जे काय लागेल त्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने तुम्हाला मदत करेन.
आपण आतापर्यंत हे जे काय केलेलं आहे, आपण जे कंपोस्ट बनवता किंवा गांडूळ खत बनवता, तर त्याला मार्केटमध्ये तशा प्रकारचं मार्केटिंग आहे का? तुमच्याकडनं शेतकरी प्रत्यक्ष ते वापरण्यासाठी नेतात का?
बघा, ही काळाची गरज आहे. प्रथम लोकांच्या मनामध्ये जिथपर्यंत हे रुजत नाही की ह्या गोष्टीनं काय फायदे होतात आणि बाकीच्या गोष्टी वापरल्यानंतर काय तोटे होतात, तिथपर्यंत लोक हे वापरणार नाही. मग ही प्रक्रिया करण्यासाठी कृषी अधिकारी किंवा अनेक तुमच्यासारखे ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायती लेवलवर हे तुम्ही लोकांच्या मनामध्ये रुजवणं गरजेचं आहे. पण तरीसुद्धा सांगतो की बऱ्यापैकी लोकांनी हे मान्य केलं ह्या गोष्टीला. आता मोठ्या मोठ्या तुमच्या ह्याला काय म्हणतो फार्म हाऊसला वगैरे तर जातच, पण माझ्या गावामध्ये स्थानिक 10 शेतकरी तरी आता घेऊन जातात. त्याच्यानंतर आता जी कलिंगड लागवड झाली मुसारड्याला, त्या लोकांनी सुद्धा माझ्याकडनं घेऊन गेला. स्वतः माझी सुद्धा जे काय लागवड आहे इथं ती संपूर्ण गांडूळ खतावर आहे आणि त्याचे परिणाम इथे तुम्ही बघताय.
तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या शेतावर हे अशा पद्धतीनं वापर केलेला आहे, प्रयोग केलेले आहेत आणि इतर शेतकऱ्यांना पण तुम्ही प्रोत्साहन देता.
हो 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 हो, बिलकुल.
आमचा उद्देश आहे की ग्रामपंचायत स्तरावर आज बघा कचरा ही फार मोठी समस्या आहे. कचऱ्याचे विलगीकरण करणे, सुक्या कचऱ्यावर प्रक्रिया करणे आणि ओल्या कचऱ्यापासून पण जर कंपोस्ट बनलं तो आज डम्पिंग ग्राउंडवर कचरा जातो किंवा रानोमाळ पडतो, रस्त्यावर टाकला जातो, त्याचं प्रमाण कमी होईल हा आमचा उद्देश आहे. आम्हाला अशा पद्धतीनं महिलांचं प्रशिक्षण घ्यायचं आहे. तर निश्चित आमच्या तो जो ग्रामपंचायतचा प्रकल्प आहे कंपोस्ट बनवणे, गांडूळ खत बनवणे, त्यासाठी आम्ही तुमचं मार्गदर्शन घेणारच आहोत. महिलांना आम्ही प्रशिक्षण देणार आहोत. त्या ठिकाणी तुम्ही आवर्जून या आणि आमच्या महिलांना त्या ठिकाणी प्रशिक्षण द्या. आणि त्या निमित्तानं जर हे सगळ्या गावोगावी जर अशा पद्धतीनं आपण जर कचऱ्यावर प्रक्रिया करणे सुरू केलं तर निश्चित गाव पण स्वच्छ राहतील आणि कचरा पण आपल्याला चांगल्या कामासाठी शेतीमध्ये वापरता येईल.
बरोबर.
तर ताई, तुमचं सुद्धा या ठिकाणी फार मोलाचा वाटा आहे. तुमचे दोन शब्दामध्ये या ठिकाणी आपण सांगावं अनुभव काय आहे तो.
आता काही साहेब बोलले तेच मी बोलणार ना.
<laughs>
नाही तरी पण काय माहितीये का, म्हणजे जे काय आपला वेस्ट आता हल्लीच्या याच्याने शेण हे सुद्धा वेस्टेजच झालेलं आहे.
हो.
कोण टाकतं आजकाल शेतामध्ये शेण? हे वेस्टेज, म्हणजे ह्या वेस्टेज पासूनच आम्ही हे सगळं बनवतो, बरोबर आहे ना. त्याचप्रमाणे जर तुम्ही जे पद्धतीने सांगता की कचरा हा अतिशय म्हणजे आता अगदी मानवाला घातक गोष्ट कुठली झाली असेल तर तो असलेला वेस्टेज.
हो.
बाजूला एखादी महिला येते, ती काहीतरी भाजी चिरते आणि ती शेजारीच नेऊन टाकते.
हो.
त्याच्यापेक्षा जर तुमच्या डोक्यामध्ये ही संकल्पना आहे की त्याच्यापासून जर आपल्याला एखादा खरोखर चांगल्या प्रकारे त्याच्यातून खत निर्माण होऊ शकते आणि जी काय मला मदत लागेल, मी सांगतो की मी माझ्या संपूर्ण गावातला निघणारा वेस्टेज मी इथे ड्रम लावीन स्वतः. आणि मागे तर मला त्या विहिनी वगैरे आणून दिला होता माझ्या घरी का तू आपा याचं बनवतो का काय, पण मला त्याचा तेवढं मला हे नाही, पण तशा पद्धतीने मी होऊ शकते
हो.
कंपोस्ट मध्ये इंटरेस्ट नव्हता.
आपलं. आणि लोकांना मी आमच्या गावातल्या लोकांनाही मी ह्या पद्धतीने बऱ्यापैकी सांगू शकतो,
पण त्याचा उपयोग जीवनासाठी चांगलाच आहे ना, आणि ॲक्च्युली लोकांनी केला पाहिजे.
प्रश्नच नाही ना.
तर आम्ही या ठिकाणी किशोर चौधरी आणि मनीषा चौधरी यांच्या विठू माऊली सेंद्रिय गांडूळ खत प्रकल्पाला भेट दिली. इथलं हे पाहून निश्चितच आम्हाला समाधान वाटलं की अशा पद्धतीने जर प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर किंवा शेतकऱ्यांनी जर हे केलं तर भविष्यात आपण विषमुक्त शेती हा जी संकल्पना आहे ती प्रत्यक्ष राबवू शकतो. मी कुडूस परिसरातील शेतकऱ्यांना आवाहन करेन की जरूर आपण किशोरदादांच्या फार्म हाऊसवर या खत प्रकल्पाला भेट द्यावी आणि आपल्या गावी सुद्धा, आपल्या घरी सुद्धा अशा प्रकारे गांडूळ खत निर्मिती सहजगत्या कमी खर्चामध्ये आपण बनवू शकता. धन्यवाद.